आज अयोध्येमध्ये श्रीराम प्राणप्रतिष्ठा आणि श्रीराम मंदिर सोहळ्याच्या कार्यक्रमामध्ये गोविंद गिरी यांनी विकृत विधान केलेलं आहे. ते म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज मल्लिकार्जुनच्या दर्शनासाठी श्रीशैलमला गेले. 3 दिवस त्या ठिकाणी मुक्कामी होते. 3 दिवस त्यांनी उपवास केला आणि म्हणाले, आता मी संन्यास घेणार, आता मला परत घेऊन जाऊ नका, मी आता येणार नाही, मी राज्य करणार नाही. आणि नंतर गुरूंनी आणि ज्येष्ठ मंत्र्यांनी त्यांना परत आणलं. परंतु असं इतिहासामध्ये कुठेही घडलेलं नाही. याला कुठलाही ऐतिहासिक पुरावा नाही. हा गोविंद गिरी यांचा खोटारडेपणा आहे. दुसरी गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना त्यांनी नरेंद्र मोदीशी केली. ज्या नरेंद्र मोदींनी आपल्या पत्नीला सोडून ते श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेला गेले. दुसरी बाजू, ज्या श्रीरामाने आपल्या प्रिय पत्नीला परत आणण्यासाठी रावणाशी महायुद्ध केलं आणि सन्मानानं परत आणलं, ते मोदी पत्नीला सोडून प्राणप्रतिष्ठेला जातात. त्या मोदीशी शिवाजी महाराजाची ही तुलना करतात. शिवाजी महाराजांची तुलना मोदीशीच काय, पण जगात कुणाशीही होऊ शकत नाही. तिसरी गोष्ट, शिवाजी महाराजाचे गुरु हे रामदास नव्हते, हे वारंवार इतिहासानं सिद्ध केलेलं आहे. तज्ज्ञ इतिहासकाराच्या समितीनं ते सिद्ध केलेलं आहे. त्या समितीत पुरंदरे सुद्धा होते. असं असताना सुद्धा RSS वारंवार असा खोटा इतिहास सांगून छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करत असतात. या गोविंद गिरीच्या आजच्या विधानाचा मी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि या गोविंद गिरींनी जाहीर माफी मागावी आणि इथले महाराष्ट्रातले जे RSSचे तज्ज्ञ इतिहासकार आहेत त्यांनी जरा गोविंद गिरी यांना खरा इतिहास समजावून सांगावा.